तर बघा काय शासन निर्णय झालेला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या दहा व दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत D Ed B Ed अर्हताधारक बेरोजगार उमेदवार यांना कंत्राटी तत्वावर नियुक्ती करण्याबाबत. राज्यात दहा व दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये नियुक्त करायच्या दोन शिक्षकापैकी एक शिक्षक हा सेवानिवृत्त शिक्षक नियुक्त करायचा आहे अशी तरतूद करण्यात आली आहे. यानुसार कमी पटसंख्या असलेल्या सर्व शाळांना सेवानिवृत्त शिक्षक उपलब्ध होतील असं नाही. तसेच राज्यात D Ed व बी एड अर्हताधारक पात्र बेरोजगार उमेदवारांची संख्या मोठ्या प्रमाणात असताना सेवानिवृत्त शिक्षकांची नियुक्ती करणे उचित होणार नाही. यास्तव अशा ठिकाणी संधी दिल्यास शिक्षकांचे पद रिक्त न राहता विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होणार आहे. तसेच D Ed व बी एड अर्हताधारक पात्र बेरोजगार उमेदवारांना शिक्षक पदावर काम करण्याची सेवा संधी प्राप्त होईल. यास्तव दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये D Ed B Ed अर्हताधारक पात्र उमेदवारांना नियुक्ती देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. शासनाने काय झालेलं आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांमधील वीस व वीसपेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमधील मंजूर करण्यात आलेल्या दोन शिक्षकांपैकी एक शिक्षक सेवानिवृत्त शिक्षक किंवा D Ed B Ed अर्हताधारक बेरोजगार शिक्षक यामधून नियुक्त करण्याबाबत निर्गमित करण्यात आलेला उपरोक्त क्रमांक चार येथील शासन निर्णय पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस या निर्णयाद्वारे अधिक्रमित करण्यात येत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या दहा व दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये मंजूर करण्यात आलेल्या दोन शिक्षकांपैकी एका पदावर D Ed B Ed अर्हताधारक बेरोजगार शिक्षक उमेदवारांची नियुक्ती करण्यात यावी याबाबतचा सर्वसाधारणपणे तरतूद पुढीलप्रमाणे विहित करण्यात येत आहे. सदर नियुक्तीसाठी शासन नियमानुसार किमान व कमाल वयोमर्यादा लागू राहील. D Ed B Ed अर्हताधारक बेरोजगार उमेदवारांना करार पद्धतीने कंत्राटी तत्वावर नियुक्ती देण्यात आल्यामुळे संबंधित शासनाच्या कोणत्याही संवर्गात सेवा समावेशनाचे सामावून घेण्याचे व नियमित सेवेचे <coughs> इतर कोणते लाभ मिळण्याचा अधिकार हक्क नसेल. सुरुवातीला नियुक्तीचा कालावधी एका शैक्षणिक वर्षासाठी असेल, परंतु त्यानंतर गुणवत्ता व योग्यतेच्या आधारावर आवश्यकता जर असली तर सदर नियुक्तीचा वाढीव कालावधी हा दरवर्षी नियुक्ती करण्यानं नूतनीकरणानं करता येईल. मानधन पंधरा हजार प्रतिमाह राहील, कुठलाही लाभ राहणार नाही. एकूण बारा रजा राहतील, त्या व्यतिरिक्त कुठल्या रजा राहतील नाही. कोणतेही प्रशासकीय अधिकार जे आहेत ते त्यांना राहतील नाही. जिल्हा परिषदेच्या वतीने शिक्षण अधिकारी प्राथमिक यांच्याशी करारनामा स्वाक्षरित करणं स्वाक्षरित करणं आवश्यक राहील. बंधपत्र हमीपत्र नियुक्तीच्या कालावधीत करार पद्धतीने शिक्षकाचे पदाचे विविध काम पूर्ण करण्याची जबाबदारी संबंधित व्यक्तीची राहील. अध्यापनाचे तास इतर नियमित शिक्षकाप्रमाणे असतील. प्रत्येक जिल्ह्यासाठी संबंधित शिक्षणाधिकारी प्राथमिक मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांनी पात्र व इच्छुक उमेदवारांमधून आवेदन आवेदनपत्र मागून नियुक्ती आदेश द्यावे. सदर प्रक्रियेसंदर्भात आवश्यकतेनुसार आयुक्त शिक्षण यांनी अतिरिक्त सूचना निर्गमित कराव्या. नियुक्तीसाठी सक्षम प्राधिकारी यांनी विशेष परिस्थितीसाठी कोणत्याही वेळी अशा करार पदावरील सेवा समाप्त करण्याचे अधिकार राहतील. करार पद्धतीने नियुक्त करायचे शिक्षक शारीरिक मानसिक आरोग्यदृष्टीने सक्षम नसल्याचे व प्रस्तावित सेवेसाठी त्यांच्याकडे आवश्यक क्षमता नसल्याचं निदर्शनास आलं तर त्याची सेवा समाप्त करण्यात येईल. करार पद्धतीने नियुक्त करण्यात आलेल्या व्यक्तीने त्याला प्राप्त होणाऱ्या कागदपत्र, माहिती व आधार सामग्रीबाबत गोपनीयता बाळणं बाळगणं आवश्यक राहील. करार पद्धतीने नियुक्त करण्यात आलेल्या व्यक्तीला त्याच्यावर सोपवलेले कामकाज निश्चित केलेल्या कालावधीत पूर्ण करणं आवश्यक राहील.
तर बघा, अशा प्रकारे हा शासन निर्णय ही पद ही तरतूद केवळ स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळेसाठी म्हणजे जिल्हा परिषद शाळांसाठीच लागू राहणार आहे. आणि संदर्भातील शासनपत्र सात जुलै दोन हजार तेवीस व शासनपत्र पंधरा जुलै दोन हजार चोवीसनुसार दिलेल्या मार्गदर्शक सूचना यापुढे दहापेक्षा जास्त पटसंख्या असलेल्या शाळांना लागू राहतील. यासाठी देण्यात येणारं मानधन शासन निर्णयानुसार दिनांकापासून पंधरा हजार एवढं राहील. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला पत्र समजलं असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.